shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 25 जानेवारी 2024, वार गुरुवार आणि आज आलेली आहे या नवीन वर्षातली पहिलीच पौर्णिमा तिथी. ही पौर्णिमा जी आहे ती शाकंभरी पौर्णिमा या नावाने ओळखली जाते. यासोबतच आज पुष्य नक्षत्र सुद्धा आलेलं आहे, त्यामुळे गुरुपुष्य योग तयार होत आहे. आजच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग असे कितीतरी योग जुळून आलेले आहेत, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. दर महिन्याला पौर्णिमा तिथी येतेच, पण ही शाकंभरी नवरात्रात आलेली पौर्णिमा आहे. शाकंभरी नवरात्रीची सांगता सुद्धा आजच्या दिवशी होणार आहे. असं म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी जी आहे ती सूक्ष्म स्वरूपामध्ये पृथ्वी तलावरती वावरत असते. त्यामुळे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये काही विशेष उपाय करावेत. यामुळे आपल्या घरामध्ये असलेल्या सर्व पैशांच्या अडचणी दूर होतात, आपल्या घराची भरभरून अशी प्रगती होते. म्हणूनच पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीच्या काही सेवा व उपासना अवश्य कराव्यात. यासोबतच काही उपाय करावेत. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू तुम्हाला जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे तुमच्या पैशाच्या सर्व अडचणी दूर होतील, तुमच्या घरामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमच्या पतीची, मुलांची आणि तुमच्या घराची भरभरून अशी प्रगती होईल. असा हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत अशी वस्तू कोणती जाळायची आहे, नंतर त्या वस्तूचं आपल्याला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्यापैकी प्रत्येकजण स्वतःच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी भरपूर कष्ट घेत असतात, मेहनत घेत असतात आणि या कष्टाचा मेहनतीचा मोबदला म्हणून आपल्या घरामध्ये पैसा येतो आणि हा पैसा म्हणजेच आपल्या घरामध्ये येणारी लक्ष्मी असते. बऱ्याचदा आपण जे कष्ट घेतो, मेहनत घेतो, त्याचा योग्य तो मोबदला आपल्याला मिळतो आणि त्या मोबदल्याच्या स्वरूपात पैसा हा आपल्या घरामध्ये येतो. पैसा घरामध्ये आला म्हणजे देवी लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये झालेलं आहे. पण देवी लक्ष्मी ही अतिशय चंचल आहे. तिला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी काही विशेष उपाय करावे लागतात, तरच ती आपल्या घरात स्थिर राहते. जर घरामध्ये भरपूर नकारात्मकता असेल तर ती घरामध्ये कधीही टिकत नाही. म्हणूनच तिला घरामध्ये टिकून ठेवण्यासाठी काही विशेष उपाय विशिष्ट तिथींवरती करावेत. तर बघा, लक्ष्मी चंचल असल्यामुळे हा घरात आलेला पैसा जो आहे तो फार काळ टिकत नाही. तो कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये घराबाहेर पडतो. मग तुमच्या मागे लागलेली आजारपणं असतील, घरामध्ये वादविवाद भांडणं होत असतील, मग ती भांडणं पैशावरून होत असतील, म्हणजेच तुमच्या घरामध्ये अनावश्यक खर्च होतो. तुमच्या मूलभूत गरजा भागून थोडा तरी पैसा जो आहे तो घरामध्ये शिल्लक राहिला तर तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मी ही स्थिर राहते.
मग जी ही घरामध्ये नकारात्मकता आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा लक्ष्मी स्थिर राहत नाही, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, पौर्णिमा ही तिथी अत्यंत शुभ मानली जाते आणि या दिवशी केलेले उपाय हे शीघ्र फलदायी असतात, म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, पौर्णिमा तिथी जी आहे ते आज रात्री 11:49 आहे. त्यामुळे संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री 11, 11:30पर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करा तुमच्या वेळेनुसार. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर एक छोटीशी पंती घ्या किंवा तुम्ही सरळ तामण घेतलं तरीही चालेल. आता या उपायासाठी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कापूर घ्यायचा आहे. तर शक्यतोवर भीमसेनी कापूरच घ्या. 3 ते 4 तुम्हाला भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता ह्या वड्या ज्या आहेत त्या एखाद्या वाटीमध्ये शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला थोडा वेळ भिजत घालायच्या आहेत. भीमसेनी कापराच्या वड्या ज्या आहेत त्या आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्या बराच वेळ जळत राहाव्यात यासाठी त्या शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवत ठेवाव्यात. आता तुमच्या घरामध्ये शुद्ध गाईचं तूप नसेल, म्हशीचं तूप घ्या, त्यामध्ये चिमूटभर हळद टाका. आता तूप घरामध्ये नसेल तर हरकत नाही, तशाच प्रज्वलित करा, पण मग त्यासाठी तुम्हाला जास्त भीमसेनी कापराच्या वड्या घ्याव्या लागतील. आता त्यानंतर तुम्हाला 3 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. फूल असलेल्या घ्या, तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात किंवा इतर उपायासाठी वापरलेल्या लवंगा घ्यायच्या नाहीत. आता जे तुम्ही मातीचं भांडं घेतलेलं आहे त्यामध्ये सगळ्यात आधी तुम्हाला एकच भीमसेनी कापराची वडी घ्यायची आहे आणि त्यावरती ह्या 3 अख्ख्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि तो भीमसेनी कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. बघा, आज पौर्णिमा तिथी आहे, देवी लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस आहे, त्यामुळे या कापराने तुम्हाला देवी लक्ष्मीची जी कोणती आरती येत असेल ती आरती म्हणायची आहे आणि तुमच्या देवघरावरून ती या कापुराने आरती ओवाळायची आहे. तर बघा, मातीच्या भांड्यामध्ये आपण एकच भीमसेनी कापराची वडी घेतलेली आहे. आरती होईपर्यंत ती जर संपत येत असेल तर दुसरी भीमसेनी कापराची वडी जी आपण तुपात भिजवत ठेवलेली आहे ती परत टाकायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला या कापराच्या वड्यांनी आरती करायची आहे. बघा, लवंगा ज्या आहेत त्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि कापूर हा तर घरामध्ये असलेली नकारात्मकता नष्ट करत असतो, त्यामुळे या दोन्हींच्या वासामुळे देवी लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होतं. घरामध्ये असलेली नकारात्मकता अलक्ष्मी निघून जाते. आता देवी लक्ष्मीची आरती करून झाल्यानंतर मग आपल्याला हे मातीचं भांडं उचलायचं आणि आपल्या घराच्या कोपऱ्यानं कोपऱ्यामध्ये हे फिरवायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीजवळ जायचं आहे. तुळस जर तुमच्या अंगणामध्ये असेल तर अंगणामध्ये जा आणि तुळशीवरून सुद्धा ज्याप्रमाणे आपण आरती करतो त्याप्रमाणे हे मातीचं भांडं ओवाळून घ्यायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ यायचं आणि तिथे देखील तुम्हाला हे असंच ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर परत तुम्हाला देवघराजवळ यायचं. उरलेल्या ज्या भीमसेनी कापराच्या वड्या आहेत त्या तुम्हाला या परत मातीच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत आणि संपूर्ण जळेपर्यंत तुम्हाला shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत भीमसेनी कापराच्या वड्या जळत आहेत तोपर्यंत आपल्या गुरूंच्या मंत्राचा जप करा, कारण आज गुरुपुष्य योग सुद्धा आहे. दर पौर्णिमा तिथीला आपण हा उपाय करू शकतो. बऱ्याचदा असं होतं की पौर्णिमेच्या दिवशी घरातील कर्त्या स्त्रीची अडचण येते. अशा वेळेस मग काय करावं, तर घरामध्ये रोजच तुम्ही कापूर जाळू शकता. बघा, भीमसेनी कापूर जो आहे तो अत्यंत प्रभावी मानला जातो घरामध्ये असलेली नकारात्मकता जाळण्यासाठी.
मग त्या भीमसेनी कापराच्या 2 वड्या घ्या आणि नुसत्या तुम्ही प्रज्वलित करा आणि संपूर्ण घरामध्ये फिरवा, तरी तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता जी आहे ती संपूर्णपणे नष्ट होईल. किंवा तुम्ही त्यामध्ये थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाका, घरामध्ये असेल तर तुपाचा आवर्जून वापर करा, त्यामुळे त्या बराच काळ जळतील. घरामध्ये रोजच तुम्ही भीमसेनी कापराच्या वड्या जाळल्या तर तुम्हाला घरामध्ये निश्चितपणे फरक जाणवेल. घरामध्ये असलेली नकारात्मकता, अलक्ष्मी ही संपूर्णपणे नष्ट होईल. आणि पौर्णिमेच्या दिवशी हा विशेष उपाय करून बघा. आता हा उपाय करून झाल्यानंतर जी ही रक्षा त्यामध्ये जमा होते ती रक्षा जी आहे ती आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या कपाळी लावायची आहे. बघा, घरामध्ये असणारी एखादी व्यक्ती सतत किरकिर करत असेल, आजारी राहत असेल तर अशा व्यक्तीचा आजारपण किंवा त्याचा चिडचिडेपणा पूर्णपणे नष्ट होतो. आणि उरलेली जी रक्षा असते त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ते पाणी जे आहे ते एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायचं. अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. करून बघा, तुम्हाला निश्चित घरामध्ये फरक जाणवेल. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.